नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी सुंदरादेवी बडीगर, बंगलोरमध्ये राहते. आधी साध्या साध्या गोष्टीत माझी खूप लवकर चिडचिड व्हायची व राग यायचा. मग ते गोष्टी जागेवर नसणे असो किंवा लोक माझे ऐकत नाहीत ही गोष्ट असो. पण आता मी शांत असते व त्या गोष्टी मला प्रभावित करत नाहीत. गोष्टी जागच्या जागी असो किंवा नसो, लोकांनी माझे प्रस्ताव मान्य करो किंवा न करो, माझी आंतरिक शांती अढळ आहे. माझ्या आधीच्या वागणुकीची माझ्या परिवारातील लोकांना चीड यायची, पण माझ्या या आंतरिक परिवर्तनाने फक्त माझ्यात शांती आणली नाही, तर माझा परिवार व भोवतालच्या वातावरणात सामंजस्य आणले. आयुष्याच्या भूतकाळातील प्रसंगाचे माझ्यावर प्रचंड ओझे होते. भूतकाळातील अनुभवांचे ओझे मी वाहून नेले होते, पण आता भूतकाळ माझा पिच्छा पुरवत नाही आणि जेव्हा जुन्या आठवणी डोके वर काढतात तेव्हा त्यांची माझ्यावर सत्ता नसते. माझ्यावर अहंकार व अटींचे शासन होते. उदाहरणार्थ, मी माझ्या सुनेपर्यंत पोहोचण्याआधी तिने मला फोन करावा अशी अपेक्षा असणे. पण आता मी तिला आधी फोन करते, मग ती मला फोन करो किंवा न करो, आमचे नाते घट्ट ठेवण्याची मी खात्री करते. मला भविष्याची भीती नाही. खरे तर मला कशाचीच भीती नाही. माझी तब्येत खराब झाली होती, मला खाताही येत नव्हते, प्रचंड त्रास होत होता. तरीही प्रार्थना व सोमाजलमुळे मी पूर्ण बरी झाले. आज वार्धक्यातही मला ताजेतवाने, उत्साही व नवचैतन्य आल्यासारखे वाटते. माझे विचार संथ झाले आहेत, ज्यामुळे मी शांतता, शांती व आनंदाच्या स्थितीत राहते आहे. मला इतरांशी, अगदी अनोळखी लोकांशीही दृढ संबंधित झाल्याचे जाणवते आणि मी त्यांच्यासाठी मनपूर्वक प्रार्थना करू शकते. माझी प्रार्थना शक्ती प्रचंड वाढली आहे आणि प्रार्थनांच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यात चमत्कार घडत आहेत. हे सर्व श्री परमज्योती भगवती भगवानांच्या कृपेने होत आहे. श्री परमज्योतींसोबत माझे बंधन अत्यंत शक्तिशाली व गहिरे झाले आहे. माझे अंतर्यामीन कार्यशील मार्गदर्शक झाले आहेत. प्रसंग घडण्याआधीच ते मला दाखवतात. मुक्तीच्या अशा अविश्वसनीय अवस्था मला प्रदान केल्याबद्दल मी श्री परमज्योती कल्कींची चिरंतन ऋणी आहे. कृतज्ञता भरलेल्या हृदयाने मी सदैव त्यांच्या दिव्यचरणी आहे. धन्यवाद श्री परमज्योती कल्की.